आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार एकनाथ खडसे यांना वारंवार धमकीचे फोन परवापासून माझ्या मोबाईल नंबरवर अमेरिका युपी इथून माझ्या मोबाईलवर धमकीचे कॉल आले त्या दीचा उल्लेख आहे ते म्हटले की आपकी कोई खैर नाही मला वाटतं की कोणी खोडसाळपणा करत असेल त्यानंतर मी पोलिसांना कळवले असून पोलिसात तक्रार दिली आहे मारण्याची धमकी आल्याचं सांगण्यात नक्की काय घटना आहे आणि या संदर्भात आपण काय कारवाई केली परवा संध्याकाळपासून तर काल संध्याकाळ पपर्यंत साधारण पाच वेळा एक अमेरिकेकडनं आणि दुसरे यू पी साईडकडनं जे ट्रू कॉलर आलं लक्षात अशाकडनं काही धमकीचे फोन आले ज्याच्यामध्ये दाऊदांनी छोट्या शकिलच्या नावाचा उल्लेख आहे त्यामुळे आपकी खेरणे आपको मारणे आपको मारणं आहे वगैरे अशा स्वरूपाचं ते बोलायचे मी त्यांना विचारलं आहे की माझा काय संबंध तो काय संबंध आहे नाही बोलता की आहे की आपण आहे आणि अशा स्वरूपाचा आधारानं संबंधही बोलत होते मला वाटलं की कुणी खोडसाळपणा करत असेल पण नंतर वारंवार फोन यायला लागल्यानंतर मी पोलिसांना सूचित केलेलं आहे कोण असेल या सगळ्या पाठीमागे असं वाटतं आपलं मला असं वाटतं की मागच्याही कालखंडामध्ये दाऊदच्या पत्नीशी माझे संबंध आहेत किंवा माझं बोलणं आहे अशा स्वरूपाचा एक दावा एका व्यक्तीने केला होता Manoj दान्दे, दान्दे। मनुण दान्दे। मनुण दान्दे। भंगाड़े, भंगाड़े। मनोज काय नाव त्याचं होतं हां दांडे मनोज दांडे मला लक्षात नाही आता नाव त्याचं भंगाळे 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 मनोज भंगाळे नावाच्या एका ह्याने माझ्यावर असा एक आक्षेप घेतला होता की दाऊदच्या पत्नीशी माझं सातत्यानं संभाषण होतं आणि त्यावेळेस जे फोन कॉल दिलेले होते ते कराचीमधले होते अशा स्वरूपाचा फोन काल हा कदाचित अमेरिकेतलाही असू शकतो किंवा त्याच्या बाकी घोडसाळा पणही असू शकतो संगणकाने सॉफ्टवेअरचा वापर करून अशा स्वरूपाचे उद्योग करतात जे नावमेद करण्यासाठी की डिमॉरेलज करण्यासाठी अशा स्वरूपाचा उद्योग केलेला असावा असं मला प्रथम दर्शनी वाटलं परंतु वारंवार फोन आल्यानंतर मी पोलिसांना कल्पना देणं उचित समजलं म्हणून पोलिसकडे मी तक्रार केलेली आहे बघतोय निवडणुका तोंडावरती एक आपण भाजपच्या वाटेवरती त्या पार्श्वभूमीवरती आपल्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न वाटतो आपल्याला मला असं वाटत नाही ह्याचा काही राजकीय संपर्क संबंध असेल असंही मला वाटत नाही पण चौकशी पोलीस करता आहे त्यामुळे याच्या माध्यमातून काय तथ्य आहे ते बाहेर येईल कशा स्वरूपाचं संभाषण होतं ते फोनवर बोलताना सांगितलं ना बहुत भीती नाही आपल्या परिवारात अशा धमक्या मला बऱ्याच वेळा आलेल्या आहे त्यामुळे भीतीचं वातावरण वगैरे आमच्या वस परिवारात नसतं किंवा नाही परंतु काळजी घ्यावी या संदर्भामध्ये म्हणून काही सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं आपण आपलीच काळजी घेतली पाहिजे म्हणून आम्ही काळजी घेतो आहोत आणि पोलिसांनाही या संदर्भामध्ये सूचित केलेलं आहे छोटा शकील किंवा दाऊदशी थेट संबंध असेल असं वाटतं आपल्याला या सगळ्याचं मला नाही वाटत छोटा शकील आणि दाऊद ह्या अशा फालतू कामामध्ये पडत नाही पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर